नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे आपल्या देशासाठी समर्पित केलं. स्वतः गरिबीतून आले, पण आपल्या देशाला आकाशात उडण्याची झेप घेण्याचं बळ दिलं. ते म्हणजे आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान Doctor A P J Abdul Kalam, the Missile Man of the India. आजचा व्हिडिओ आहे स्वप्न बघण्याची ताकद यावर, कारण की आपले डॉक्टर अब्दुल कलाम सर म्हणायचे, "Dream, dream, dream. Dream transform into thoughts and thoughts result into action." भारताचे Missile man, रॉकेट सायंटिस्ट, भारताचे राष्ट्रपती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक शिक्षक अशी होती त्यांची ओळख. रामेश्वरम या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. वडील मासेमारी करायचे आणि आई गृहिणी होती. अत्यंत गरीब परिस्थिती असल्यामुळे अगदी बालपणीच ते वृत्त वर्तमानपत्र वाटायचे, कारण की शिक्षणाची फीस भरता यावी म्हणून. तेलाच्या दिव्याखाली अभ्यास करायचे, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांचं म्हणणं होतं कारण त्यांचं म्हणणं असं होतं, "You have to dream big before your dreams come true." याचा अर्थ असा की माझ्याकडे पैसे नसतील, माझी परिस्थिती नसेल, तरी पण स्वप्न ही मोठी पाहिली पाहिजे. कलाम सर इस्रोमध्ये गेले आणि त्यांना खूप साऱ्या अपयशाचा सामना करावा लागला, कारण की त्यांनी पहिलं जे उपग्रह लॉन्च केलं, रॉकेट उडालंच नाही. म्हणजे एकदम अपयश आल्यामुळं माणूस खचून जातो, पण ते तसं नाही केले. त्यांनी परत प्रयत्न करत राहिले. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की "Failure will never overtake me if my determination to success is strong enough." त्या अपयशातूनच डॉक्टर कलाम सर अजून मजबूत झाले आणि त्यामुळेच आपल्या देशाचा पहिला उपग्रह अंतराळात गेला. यातून एकच असं समजतं की ज्याने अपयशाला न घाबरता आपले प्रयत्न चालू ठेवले, त्यालाच यशाची गोड फळे खायला भेटतात. त्यांनी असं सांगितलं होतं युथ तरुणांसाठी की जे मार्ग माहीत नाहीत, अवघड अडचणीचे मार्गातून जायला शिका. त्यातून तुम्ही भरपूर अनुभव घ्याल, तुमच्यामध्ये ताकद येईल आणि तुम्ही जिंकणारच. तरुणांसाठी त्यांचा असा एक मेसेज होता की सोशल मीडिया, मोबाईल, लॅपटॉप ह्या अशा गोष्टीवर आपला वेळ घालवण्यासाठी त्याची कल्पनाशक्ती जी आहे ती आपल्या देशासाठी किंवा स्वतःच्या प्रगतीसाठी त्याचा वापर करा. त्यातून काहीतरी आपल्या देशाला नवीन विचाराची, नवीन जास्त अनुभवाची गरज आहे. आयुष्यात एखादं व्हिजन ठेवा, कारण की तुमच्यासारख्या तरुणाची, नवीन विचाराची, नवीन ऊर्जाची या देशाला खरंच गरज आहे. कलाम सरांचं एक वाक्य प्रसिद्ध आहे, "You are born with wings, not to crawl. You have to fly high and high."
म्हणजे तुम्हाला पंखासहित देवाने दिलेला आहे, तर तुम्ही रांगत नका फिरू, उंच आणि उंच भरारी घ्यायला शिका. डॉक्टर अब्दुल कलामची जीवनगाथा आहे किंवा त्यांचा जो जीवनाचा प्रवास आहे तो आपल्याला हेच शिकवतो की परिस्थिती कशीही असो, जर मनात जिद्द आणि तुमची जर कॉन्फिडन्स असेल, उमेद असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर यश नक्की मिळणार. तर सगळ्या तरुणांनो, आजपासून स्वतःला एक वचन द्या, मी स्वप्न बघणार, खूप मेहनत करणार आणि माझ्या देशाला माझा अभिमान वाटेल असं काहीतरी करून दे. Dream big, work hard, stay humble and serve the nation. तर सगळ्या युथ आणि तरुणांनो, आजपासून स्वतःच्या जीवनात एक व्हिजन ठेवा, एक उद्देश ठेवा, त्यासाठी खूप सारी मेहनत करा, नक्की यश तुमच्याकडे येणार आहे. तुम्हाला माहिती आहे, वाटत असेल जीवनात की इम्पॉसिबल आहे, तर तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी एक गोष्ट सांगते, इम्पॉसिबल स्वतः सांगतं, I am possible. So all the best and get ready to fly.